सन्माननीय व्यासपीठ, महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या प्रचारासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते शरददादा कोळी, उपजिल्हा प्रमुख शिवसेनेचे मनीष भैया श्रीवास्तव, त्याचबरोबर तालुका प्रमुख नवनाथ पाटील दौंड आणि व्यासपीठावर वेळेअभावी सगळ्यांचं नाव घेणं होणार नाही, माफी मागून व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि या सभेसाठी आवर्जून असलेले महाविकास आघाडीचे सर्व आपले सहकारी, अंबडवरून एवढं लांबून हे बघायला आलो होतो की तुमच्याकडचा माणूस येऊन आमच्याकडे विकासाच्या बाता मारतो, तो विकासच बघायला आज आलो होतो, पण काही दिसलं नाही गाड्यांना. ना रोड दिसले, ना शेतीला सिंचन दिसलं, ना कुठला रोजगारासाठी कारखाना दिसला. दिसले तर फक्त त्यांच्या गाड्या, वाड्या, घोड्या, त्यांच्या संस्था एवढंच दिसलं. त्यामुळे हे सांगायला आलोय की येत्या तेरा तारखेला आपल्याला, मला तर वाटतं शरददादा, देशातली शेवटची निवडणूक निवडणूक ठरती की काय अशी आता भीती वाटायला लागलेली आहे. म्हणजे ह्या भाजपने सगळे खिशात घातले. निवडणूक आयोग यांना घाबरतो, हायकोर्टाचे जज यांना घाबरतात. म्हणजे याची उंची यांची बघा दादा, बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये आपल्या एक आठवड्यापूर्वी हायकोर्टचा जज रिटायर झाला आणि पुढच्या आठवड्यात त्याला त्यांनी लोकसभेचं तिकीट दिलं. म्हणजे असं देशाच्या इतिहासात कधी झालं नव्हतं, त्या गोष्टी सुद्धा आता भाजप करायला लागले. यांना मीडिया सुद्धा घाबरतो. हे मीडियातल्या लोकांवर आम्हाला भोकरदनमध्ये सांगत होते, म्हणजे देश पातळीवर तर घाबरतो, पण भोकरदन भोकरदनमध्ये आपले काही पत्रकार बांधव भेटले, ते म्हणाले साहेब आमच्यावर एवढं दडपण आहे, आम्हाला एवढी दहशतीखाली वागावं लागतं की आम्ही जर यांच्या विरोधात बातम्या लावल्या, सभेला गेलो, तुम्हाला कव्हरेज द्यायला गेलो तर आमच्यावर गुन्हे दाखल करतात. ही परिस्थिती जर असेल मित्रांनो तर शंभर टक्के सांगतो की आपली वाटचाल गुलामगिरीच्या दिशेने चालू आहे आणि ती मात्र होऊन द्यायची नसेल तर येत्या तेरा तारखेला गावागावातून, वस्ती वस्तीतून, आपल्या गल्ली गल्लीतून आपण मतदारांना बाहेर काढलं पाहिजे, मतदान केंद्रापर्यंत घेऊन गेलं पाहिजे आणि पंजा या निशाणीसमोर बटन दाबून डॉक्टर कल्याण काळे साहेबांना प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आपल्याला विजयी करायचे. हा निर्धार आपण शरददादा कोळी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी करूया. आणि आपल्यामध्ये आणि शरददादांमध्ये फारसा वेळ न घेता फक्त एवढाच मुद्दा एक सांगू इच्छितो, शिवसैनिक म्हणून आणि या देशाचा तरुण म्हणून आम्हाला जे कळतं किंवा जे आम्हाला दिसतं की बाबा हे शरददादा हे आपल्याला म्हणतायत की शिवसेनेने हिंदुत्व सोडलं काय, भाजप सोडलं, भाजपला सोडून काय राष्ट्रवादी सोबत गेले काय आणि काँग्रेस सोबत गेले काय. म्हणजे ज्या वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी त्या देशातली पहिली निवडणूक हिंदू या नावावर लढवली, त्यांच्या पक्षाला हे लोक सांगतायत की तुम्ही हिंदुत्व सोडलं काय. आणि हे जेव्हा त्या काश्मीरमध्ये मेहबूबा मुफ्ती सोबत सरकार बसवायला गेले होते तेव्हा यांचं हिंदुत्व कुठे गेलं होतं हा प्रश्न मला विचारावा वाटतोय. हे आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. यांचं ढोंग आहे आपल्याला फसवायचं. हे हिंदुत्व आपल्याला सांगणार अरे इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉल बॉन्ड नावाचा एक स्कॅम झाला, माहिती आहे सगळ्यांना? माहिती आहे का? आरबीआय कडून एखादी कंपनी कोटी रुपये देऊन एक बॉन्ड घेते आणि तो कोणत्या पक्षाला द्यायचा देते ते कोणाला कळत नाही. ते भाजपला आपल्याला सांगायचं नव्हतं. सुप्रीम कोर्टाने दबाव टाकला, त्यावेळेस ते आपल्याला सांगायला तयार झाले. असं बीफ एक्सपोर्ट करणाऱ्या, गोमांस बाहेरच्या देशात एक्सपोर्ट करणाऱ्या कंपनीकडनं यांनी दोनशे साठ कोटी रुपये घेतले आणि हे आम्हाला हिंदुत्व शिकवणार आहेत काय? या सगळ्या यांच्या ज्या जाहिराती चालू आहेत, हा जो पावसाचा पैशाचा पाऊस चालू आहे, त्या पैशाच्या पावसाला गोमांसाचा वास येतोय आणि हे शिवसेना हिंदुत्व शिकवणार. अरे ज्या पक्षावर आम्ही जन्मभर प्रेम केलं, नवनाथ पाटील, आपण मला वाटतं सहा सात पासून शिवसेना सक्रिय आहात. माझे वडील पंच्याण्णवला आमदार झाले अंबडमधून आणि माझा जन्म साहेब अठ्ठ्याण्णवला झालेला आहे. आणि मी जन्मापासूनच शिवसैनिक आहे. डोळे उघडल्यापासून ज्या चार शब्दावर आपण प्रेम करतो शिवसेना, तर शिवसेना यांनी फोडला, तो आमचा धनुष्यबाण यांनी पळवला आणि ह्या आम्हाला हिंदुत्व शिकवणार आहेत. तर ह्या वेळेस आता शिवसैनिक म्हणजे काय, याच्यामुळं इथं आमचे मनीष भैया बसलेले, आपण काय कोणी नाराज नाही झालो. आम्ही शिवसेना सुद्धा तिकीट मागत होतो, आम्हाला वाटत होतं की एकदा शिवसेनेत सुद्धा एकदा एकदा इथं भाजपला धडा शिकवला पाहिजे. पण आता तिकीट काळे साहेबांना भेटलेलं आहे आणि काळे साहेबांचा आम्ही जीवाचं रान करून प्रचार करतोय. अंबड तालुक्यामध्ये असेल, जालना तालुक्यामध्ये असेल, कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजप नको हा एकच अजेंडा आता शिवसैनिकांनी ठरवलेला आहे. कारण शिवसैनिकांनी ठरवलेलं आहे आता भाजपला धडा शिकवायचं. तेव्हा आपल्या सर्वांना हात जोडून विनंती करतो, धन्यवाद घालतो. येणाऱ्या तेरा तारखेला पंजासमोर बटन दाबून कल्याण काळे साहेबांना विजयी करा एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.